CBSE, state board, नववी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime Newsमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. गुटख्यामुळे तरुण पिढी बर्बाद होते आणि अशा या बंदी असलेल्या गुटख्याची तस्करी मोठ्या प्रमाणात होत असताना Vita पोलिसांनी विजापूर गुहागर महामार्गावर 11 जुलै रोजी जबरदस्त कामगिरी करताना तब्बल 28,36,000 रुपयांचा गुटखा पकडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. Vita पोलीस स्टेशनचे चंद्रसिंग साबळे व महेश संकपाळ यांना गोपनीय बातमीदारामार्फत या गुटख्याची तस्करी होत असल्याचे समजले. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी योग्य सूचना देऊन Vita पोलिसांची तगडी टीम तयार ठेवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे हे सहकारी स्टाफसह महामार्गावर वॉच करीत असताना पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप येताना दिसली. त्याप्रमाणे सदर गाडी थांबवली. चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा Satara हा सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे देत होता. बोलेरो गाडीच्या पाठीमागे जाऊन पाहिले असता 1,93,600 रुपयांच्या तंबाखूच्या पुड्या असलेली 40 पोती, 17,42,000 रुपयाची 40 खाकी रंगाची बारदानी व त्यामध्ये केसरयुक्त विमल पान मसाला असे लेबल असलेला गुटखा, तसेच 9 लाख रुपये किमतीची MH 11 DD 8186 या नंबरची पांढऱ्या रंगाची बोलेरो असा तब्बल 28,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याने नशेखोरीचा व्यवसाय करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यात अवैध गुटखा विक्री करणारे, अवैध दारू विक्री करणारे तसेच बेकायदेशीर नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्यांवर सक्त कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. Sangli जिल्ह्यात गुन्हेगारीवर वचक ठेवण्यात Vita पोलीस स्टेशन आघाडीवर आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी Vita पोलिसांना अलर्ट मोडवर ठेवत अनेक अवैध व्यावसायिकांना चाप लावला आहे. या कारवाईत police head constable Amol Patil, Uttam Mali, Kiran Khade, Sachin Khade, Vaibhav Koli, Digvijay Karale, Hemant Tambewagh, Vilas Mohite, Chandrasingh Sable, Amol Kadam, Mahesh Deshmukh, Mahesh Sankpal, Sambhaji Sonawane, Akshay Jagdale, Amit More आदींनी सहभाग घेतला. एकूणच अवैध व्यावसायिकांचे कंबरडे मोडताना पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केलेल्या कारवाईचे कौतुक होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार. Sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप फुके सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बाराकर मॅडम, Vita विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी Vita पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत Vita पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत Vita पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि API पळे आणि स्टेशनचे सर्व अंमलदार यांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज तालुका खटाव जिल्हा Satara येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे 28,36,000 रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे Vita पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
Sangli जिल्ह्यातील.